रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 79वा. काय दिन करा कोंबड्याने केला खरा, काहो ऐसा संत ठेवा भार माझे माथा देवा. आडविले दासी तरी का मरती उपवासी, तुका म्हणे हाती कळा सकळ अनंती. कोंबड्याने सूर्याला खरा केला काय? कोंबडा आरवला तरच सूर्याचा खरा उदय झाला असे समजावायचे काय? तसे तुकाराम महाराज स्वतःला उद्देशून म्हणतात, देवा, आमच्यासारख्या भक्तांनी भक्ती केली तरच तुम्ही साकार होता असे नाही, कारण स्वेच्छेनेही आकार धारण करू शकता. त्यामुळे देवा, माझ्या डोक्यावर तुम्हाला आकाराला आणण्याबद्दल संतपणाचा भार का बरे ठेवता? घरी नोकरीला असलेल्या आचार्याने आज मी स्वयंपाक करीत नाही असे म्हणून अडविले तर तो घरधनी घरातील लोक उपाशी राहतात काय? तुकाराम महाराज म्हणतात, अनंताच्या हातात सर्व कळा आहेत, त्यामुळे तो स्वेच्छेनेही आकार धारण करतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.